अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पनवेल तालुक्यातील नावा गावची 23 वर्षीय कन्या मैथिली पाटील ही या अपघातग्रस्त विमानामध्ये एअर हॉस्टेस म्हणून कार्यरत होती. तिचाही या अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. यामुळे उरण पनवेल भागावर शोककळा पसरली आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आज मैथिलीच्या घरी जाऊन तिच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आहे.
साधारणपणे कधीपर्यंत ताब्यात मिळेल, काय अपडेट मिळाला?
त्याचे DNA taste केल्या जाणार. तर DNA taste केल्याच्या नंतर त्या संदर्भामधले जेव्हा एकदा खात्री पटेल, त्यानंतर मग तो मृतदेह ताब्यात मिळेल. लवकरात लवकर ती कारवाई व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आम्ही सुद्धा त्यांचाच पाठपुरावा करतो.
सर, यामध्ये एक गोष्ट की मृत्यूची कन्फर्मेशन मिळत नव्हतं, या संदर्भात काही कन्फर्मेशन आलं आहे का?
खरं तर आपण अशा पद्धतीच्या मोठ्या दुर्घटना जेव्हा घडतात, तर मोठ्या दुर्घटनांमध्ये पाहिलेलं आहे, या संपूर्ण विमानाच्या अपघातामध्ये विमानामधले आणि विमान ज्या बिल्डिंगवरती कोसळलं त्या बिल्डिंग परिसरातले असे मृतदेहाची सध्या ओळख पटवण्याचं काम चालू आहे. एकच व्यक्ती याच्यामध्ये जिवंत सापडल्याचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे, जे आपल्याच वाहिन्यांवरतून आम्हालाही पाहायला मिळते. प्रत्येकाच्या मनातली इच्छा असते की आपला जो आप्तजन आहे तो याच्यातून वाचलेला असला पाहिजे, किमान तो तरी वाचलेला असला पाहिजे, अशी प्रत्येकाची भावना असते. पण दुर्दैवानं वस्तुस्थितीचा स्वीकार आपल्याला करावा लागतो. तशा पद्धतीने लवकरच त्याची खात्री आपल्याला पटेल.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.